आम्ही चाललो आहे नागपूरला
शॉपिंग करायला.
शॉपिंग करायला. आप और आप भी जैसे जाना वहाँ पे वहाँ पे बहुत मजा आता है.
चला तर फ्रेंड, आम्ही चाललो आहोत नागपूरला शॉपिंग करण्यासाठी. सानिध्याने जसं तुम्हाला सांगितलंच आहे. चला भेटूया तिथे गेल्यावरती. थोडीशी खरेदी करत करायची होती म्हणून चाललो होतो. तिचे पप्पा येते आता आम्हाला बस स्टॉपवरती सोडून द्यायला.
आम्ही बसमधून उतरून ॲटोमध्ये चाललो होतो. सानिध्य सानिध्य मस्त एन्जॉय करत चालला होता आणि आम्ही पोचलो आता इतवारीमध्ये, नागपूरचं फेमस मार्केट असं.
मी आलो आहोत आता इतवारीमध्ये.
आणि गर्दी खूप होती आज तीळ संक्रांतीच्या खरेदी करण्यासाठी खूप लेडीज आल्या होत्या. आणि इथं कपडे सगळेच वस्तू खूप स्वस्त भेटतात. हे बघू शकता इथं वाणाच्या किती सुंदर सुंदर वस्तू आहे. आणि इथं बाकीच्या ज्वेलरी तर एकच नंबर भेटते. आणि आपल्याला लेडीजला काय पाहिजे, सेल स्वस्त आणि एकदम मस्त. आणि बॅग तर इतक्या सुंदर होत्या, बॅग एक से एक बॅग होत्या. आणि घ्यायला बाहेर घ्यायला गेलं तर खूप महाग भेटतं, पण इथं खूप स्वस्त भेटत होत्या. हे बघा, छोटीशी बॅग तर एक नंबर होती.
दादा हे काढून द्या ना.
इथं
मी इथं दुकानासमोर बसलो, इतकी गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आज शनिवार असल्यामुळं खूपच अशी अति गर्दी आहे. आणि सगळेजण वाहन खरेदी करायला आले आहे, खूप जण. तुम्हाला दाखवते मी गर्दी. आम्ही मधून आतमधून सुटून कसं काय इकडे आलोय. तिथे सानिध्य पाणी पितोय, थकलो. <laughs> मध्ये आतमध्ये खूप गर्दी, इकडं गर्दी, तिकडं गर्दी, चौक द्या. काय खातोय? वडापाव का पाव वडा? पाव वडा.
बावडा.
हा चटणी बरं का खालून चांगलं आहे का?
आम्ही वडापाव खाल्ला होता, एकच नंबर होता. खूप सुंदर लागत होता. थोडासा हलकासा तिखट होता, पण मग खायला खूप सुंदर होता.
आम्ही इतवारीतून आल्यानंतर आम्ही पोचलो होतो बर्डीला. आम्ही तिथं सगळ्यात पहिले पकोडे खाल्ले फेमस. आणि बर्डीच्या मार्केट आता पहिल्यासारखं राहिलंच नाही. पहिलं खूप खूप म्हणजे खूप हे बसायचं स्टॉल ते खूप राहायचे. आता ते हे झालं, काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळं कमी स्टॉल हे राहतात तिथं. पण मग सामान व्यवस्थित भे भेटते, ठीकठाक भेटते. आणि गर्दी तर चूक अति होती. आणि त्याच्यानंतर आम्ही आमचा सगळ्यात जास्त पचका झाला म्हणजे आम्ही घेतला होता डोसा. तर डोसा इतका बकवास होता खायला, एकदम असा बेकार खायला. पैसे तर गेले ते गेले, पण मग आम्ही तिथं जाऊन त्या जे रेस्टॉरंटचा ओनर होतो त्याला बोललो, तर त्यांनी थोडेसे पैसे कमी केले. एकदम बेकार असा म्हणजे जे भरे भरीत होतं ना त्याच्यामधलं आतमधलं आलूचं
म्हणून एक एक
बरं आहे.
जे मसाला राहतो ना तो एकदम असा खराब झालेला होता. त्याच्यानंतर सानिध्यानं खाल्ली मस्त अशी आईस्क्रीम आणि आम्ही निघालो आता घरी जाण्यासाठी. बस भेटली होती तर.
हाय फ्रेंड, आम्ही आलो आहे तर घरी. आणि तुम्ही माझ्याशी गर्दी बघितलीच असेल, खूप सारी गर्दी होती. का बरं तीळ संक्रांतीच्या असल्यामुळं आणि सगळ्याला सगळ्याच लेडीजला वाण घ्यायचा राहतो आणि तिथं वे एकदम सुंदर वाण भेटत होता. तर खूप खूप गर्दी होती, पाय ठेवायला जागा नव्हती. वाण बरोबर तिथं बाकीच्या सर्व वस्तू खूप स्वस्त होता त्याच्यामुळं. आणि तुम्हाला दाखवते मी तिथून काय काय आणलं आहे ते. हे बघू शकता तुम्ही, मी वाणासाठी आणले आहे हे असे डबे. आणि अजून एक काहीतरी म्हणलं जे सुहागनचं निशाणी राहते ते देईन. आणि हे समीक्षासाठी आणले होते रबर, छोटे छोटे. हे रबर छान आहे आणि हेअरस्टाईल करायसाठी तो खूपच सुंदर आहे. आणि सानिध्यासाठी आम्ही आणली आहे ही चप्पल. सिंपल त्याला अशी चप्पल पाहिजे नव्हती, त्याच्यासाठी आम्ही ही चप्पल आणली त्याच्यासाठी. आणि माझ्यासाठी ही प्लाझो घेतली होती. याचा कपडा खूपच सुंदर आहे आणि टू हंड्रेड रुपीजलाच भेटली. तुम्ही पण बघू शकता, बघा कपडा खूप सुंदर आहे आणि दिसायला पण छान दिसते. अशी ही प्लाझो आहे हे बघ. आणि ही पर्स टू फिफ्टीलाच भेटली फक्त. आणि बघू शकता खूप अशी सुंदर आहे आणि कपडा पण खूप सुंदर आहे याचावाला.
आणि आपण तिला असं पण पकडू शकतो. आणि असे भी पकडू शकतो, ऐसे भी कप.
आणि इथं सानिध्याला परत वापस घेऊन आलो आम्ही, नेलं होतं परत वापस आणलं हे ना. आणि इथं समीक्षा
तर मी आता याला नीट ठेवते.
तेवढं लागत फक्त.
पप्पा ते बघ, ते तिकडं पतंग उडते ते कटा.
ते बघा.
याचं काय ऐकते हो?
त्यांची अजून व्हिडिओ.
चला तर फ्रेंड, तुम्हाला माझा आजचा खरेदीचा शॉपिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.